Hi friend, welcome back to my channel. कशा आहात फ्रेंड्स? I hope सगळे चांगले असाल. फ्रेंड्स, आजच्या व्हिडिओमध्ये मी शेअर करत आहे सात कलरचे blouse, जे blouse तुम्ही पन्नासपेक्षा जास्त साड्यांवर मॅच करू शकता. व्हिडिओला स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. फ्रेंड्स, साडी असा एक आउटफिट आहे ज्याच्यामध्ये स्त्रिया ट्रेडिशनलसोबतच स्टायलिश पण दिसतात. त्याचबरोबर फ्रेंड, साडीसोबत ब्लाऊजचा कलरसुद्धा हा खूप महत्त्वाचा असतो आणि प्रत्येक स्त्रियांच्या वॉर्डरोबमध्ये हे सात कलरचे blouse असायलाच हवे. पहिल्या नंबरवर आहे फ्रेंड्स, गोल्डन कलरचा blouse. गोल्डन हा कलर युनिव्हर्सल कलर आहे. याला तुम्ही वेडिंग पार्टी किंवा डे इव्हेंटमध्ये सुद्धा घालू शकता. या कलरच्या ब्लाऊजसोबत तुम्ही red, blue, green, orange, purple, रेशमी, कांजीवरम किंवा बनारसी साडीसोबत गोल्डन कलरचे blouse रॉयल लुक देतात. अशा ब्राईट साड्यांसोबत तुम्ही वेअर करू शकता. दुसऱ्या नंबरवर आहे फ्रेंड्स, रेड कलरचा blouse. रेड कलर एक क्लासिक आणि बोल्ड कलर आहे. याने ब्राईट, एनर्जेटिक, अट्रॅक्टिव्ह लुक मिळतो. रेड कलर हा सणासुदीला जास्त घालतात, पण तुम्ही याला पार्टीमध्ये सुद्धा वेअर करू शकता. रेड कलरचा प्लेन blouse तुम्ही golden, off white, white, purple, yellow, orange आणि ब्लॅक साडीसोबत तुम्ही घालू शकता. तिसऱ्या नंबरवर आहे फ्रेंड्स, मजेंटा कलरचा blouse. काही महिला मजेंटा कलरचा blouse घालणे टाळतात, पण या कलरचा blouse प्रत्येक साडीवर वेअर करू शकतात. पण जर तुमचं स्किन कॉम्प्लेक्शन डार्क असेल तर तुम्ही या कलरचा blouse टाळा. मजेंटा कलरचा blouse yellow, purple, green, royal blue, orange, black कलरच्या साड्यांसोबत परफेक्ट दिसतात. चौथ्या नंबरवर आहे फ्रेंड्स, येलो कलरचा blouse. येलो कलर हा समर फ्रेंडली कलर आहे आणि दिसायला खूप कूल दिसतो. या कलरला सुद्धा खूप साड्यांसोबत मिक्स मॅच करू शकता. जर तुम्ही साडी लवर असाल आणि तुम्हाला ब्लाऊजचे कमी ऑप्शन आहे तर तुम्ही येलो कलरचा प्लेन blouse विकत घेऊ शकता. तुम्ही या ब्लाऊजला dark peach, turquoise, green, purple, off white या साड्यांसोबत स्टाईल करू शकता. पाचव्या नंबरवर आहे फ्रेंड्स, ग्रीन कलरचा blouse. फॅशन वर्ल्डमध्ये ग्रीन कलरला नेचरने जोडलं गेलं आहे. या इको फ्रेंडली कलरला ट्रेंडी कलरसुद्धा मानलं जातं. हा कलर I catching आहे, म्हणून हा कलर जास्त करून ॲक्सेसरीजमध्ये जास्त वापरला जातो. जर तुमच्याकडे ग्रीन blouse असेल तर तुम्ही याला रेड, येलो, मजेंटा, मरून आणि बेज कलरच्या साडींसोबत घालू शकता. सहाव्या नंबरवर आहे फ्रेंड्स, ब्लॅक कलरचा blouse. ब्लॅक कलर हा एक असा कलर आहे जो प्रत्येक साडीवर मॅच बसतो. जर तुम्हाला या ब्लाऊजसोबत एलिगंट लुक पाहिजे असेल तर तुम्ही या ब्लाऊजसोबत मोगा brown, beige, cream, grey, rust आणि टील कलरच्या साडीसोबत घालू शकता. याने तुमची पर्सनॅलिटी रॉयल दिसेल. सातव्या नंबरवर आहे नेव्ही ब्ल्यू कलरचा blouse. नेव्ही ब्ल्यू कलरचा blouse दिसायला रॉयल आणि ग्रेसफुल दिसतो. या कलरच्या ब्लाऊजला तुम्ही नाईट किंवा डेला सुद्धा कॅरी करू शकता. या कलरच्या ब्लाऊजला तुम्ही क्रीम, ऑरेंज, पिंक, रेड आणि व्हाईट साडीसोबत घालू शकता. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.